जाळीवरती काही आमदारांनी आज उड्या मारल्या.
सोबत जाणार.
मंत्रालयाच्या सुरक्षा जाळीवरती काही आमदारांनी.
आता शेवटचे दिवस राहिलेले आहे आणि सरकारचेच माणसं जेव्हा जाळीवर उड्या मारतं तेव्हा सरकारनं त्याच्यासाठी किती मोठी जाळी तयार केली हे त्याच्यातून सिद्ध होते. सरकारचाच आमदार जर जाळीवर उडी मारत असेल आणि आता दुसऱ्याला आमच्या आरक्षणात घुसू नका असं सांगत असेल तर तुम्हाला माहीत असेल ही जागतिक पॉलिसी आहे का देश गरीब ठेवण्यासाठी दोन कारणं महत्त्वाची असतात, एक धार्मिक लढाई आणि जातीची लढाई. ज्या ज्या देशामध्ये धार्मिक आणि जातीची लढाई आहे किंवा वर्णाची लढाई आहे ते ते देश मागं राहिलेले आहे. चायना समोर जाण्याचं कारणच आहे तिथं वर्ण लढाई कमी आहे आणि जात धर्माची लढाई कमी आहे. आणि म्हणून आम्हाला जाती धर्माच्या लढाईत व्यवस्थित गुरफटून ठेवून हक्काच्या लढाईसाठी आम्हाला मागं ठेवलेलं आहे.
येणाऱ्या विधानसभेमध्ये एकटे bacchu kadu दिसतील का सोबत?
पाहू आता ते जनतेवर आहे, माझ्यावर काय. मला तर वाटते सगळे आमचेच असले पाहिजे. ठीक आहे सर.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.